श्री स्वामी समर्थ. मनाच्या तक्रारींपासून मुक्ती कशी मिळवावी तर बघा, तुम्हाला आज एक दोन उदाहरणावरून स्पष्ट होईल हे तुमच्यासोबत देखील घडतंय का. बहुतेक वेळा माणूस दुःखी होऊनही तक्रार करणं सोडत नाही, कारण त्याला दुःखात राहायची सवय झालेली असते. जसं खाज येत असेल तसं खूप खाजवून त्रास करून घेण्यातच त्याला आनंद वाटतो. तसंच पुन्हा पुन्हा तक्रारी करून तो दुःखातच राहणं पसंत करतो. तो म्हणतो, त्रास देत असलं तरी हे माझं दुःख आहे, पण शेवटी ते दुःख त्रासच आहे हे त्याला समजत नाही. मनुष्यानं हे दुःखी विचार तक्रार करण्याची सवय विसर्जित करायला हवी. मनातून हे विचार नष्ट व्हायला हवेत. असं होत नसेल तर त्याचा अर्थच असा की माणसानं त्यासाठी काही प्रयत्नच केले नाहीत, त्याचा विचारच केला नाही. या विचारांचा शोध घ्यायचा म्हणजे या दुःखद विचारांना डोक्यातून काढून मनाच्या खोल बोगद्यात घेऊन जायचे आणि त्या विचारांना योग्य प्रश्न विचारायचे, त्याबाबत बोलायचं. समजा आपल्या मनाने तक्रार केली, आज खूप गरम होत आहे, गरमी कमी व्हायला हवी. आता म्हणा, चला मनाच्या खोल बोगद्यात. तुम्हाला वाटतं त्या समोरच्या माणसाला कदाचित मदत हवी आहे, पण तरीही तो तोंड वाकडं करून बसला आहे, तर त्या विचाराला म्हणा, चला माझ्या खोल बोगद्यात. दुःखी त्रक तक्रारयुक्त विचारांना मनाच्या खोल बोगद्यात नेऊन त्याचा शोध घेण्याने मनातील दुःख, विचार, विरोध नष्ट होईल. हे अजून काही उदाहरणावरून समजून घेऊ. उदाहरण नंबर एक. एका बाईची अशी तक्रार असते की ती जिथे जाते तिथे तिला खूप काम करावं लागतं, अगदी माहेरी गेली तरीही. मग ती विचार करते, हे असं माझ्या बाबतीतच का घडतं? खरं तर याकडे ती तिच्या दृष्टिकोनातून पाहत असते. जर तिच्या या विचाराला मनाच्या खोल बोगद्यात नेऊन त्याचा शोध घेतला तर तिच्या लक्षात येईल, खरं तर तिला कामाची संधी मिळत आहे, त्याचा लाभ घेऊन तिने आनंदाने काम करायला हवं. जसं वजन उचलण्यात क्रियेत एक हमालही वजन उचलतो आणि एक वेटलिफ्टरही वजन उचलतो, पण दोघांच्या वजन उचलण्याच्या क्रियेमागची भावना वेगवेगळी आहे. हमाल म्हणतो हे ओझं आहे आणि वेटलिफ्टर म्हणतो ही शरीर कमवण्याची संधी आहे. आता तुम्हालाच ठरवायचं आहे की तुम्ही तुम्ही कोणासारखं काम करणार, हमालासारखं की वेटलिफ्टरसारखं. तुम्हाला जर काही काम करण्याची संधी मिळते तर ते मोकळेपणाने आनंदाने काम करा, मग बघा तुम्ही अजून जास्त काम करू शकाल. तसं पाहिलं तर माणसाकडे कितीही काम असो, एका वेळेला तो एकच काम करू शकतो. ज्याप्रमाणे घड्याळातल्या सेकंद काट्याला एका सेकंदात एकदाच टिक करावं लागतं, त्याचप्रमाणे माणूसही एकाच वेळी एकच काम करतो, पण एकाच वेळी सगळी कामं करण्याचा हट्टहास तो विचारच त्याला दडपण आणत असतो, थकवत असतो. आता दुसरं उदाहरण बघूयात. अचानक वीज गेली की लगेच अडचण वाटते, त्रास वाटतो, कारण वीज जाणं त्रासदायक मानलं जातं. अशा वेळी तक्रारीच्या वैतागाच्या विचाराच्या मनाच्या खोल बोगद्यात नेऊन त्याला सकारात्मक बनवा. वीज जाताना काही क्षण पूर्ण अंधार होतो, काहीच दिसत नाही. या खास वेळी तुम्ही ध्यानाचा आनंद घेऊ शकता. थोड्या वेळाने सगळं दिसायला लागेल, तेव्हा त्या वेळेचा आनंद घेता येईल. अशा प्रकारे वेगळा विचार करून त्रासदायक घटनेला सुखद आणि आनंदी घटनेत बदलता येऊ शकतं. अजून एक उदाहरण बघूयात. एक माणूस एका कार्यक्रमाला गेला, पण छोट्याशा गोष्टीमुळे तो नाराज होतो. कोणतीतरी त्याला काहीतरी वाईट बोललेलं असतं, म्हणून तो पूर्ण कार्यक्रमात खट्ट होऊन वावरत असतो. पण त्या विचाराच्या मनाच्या खोल बोगद्यात नेल्यावर त्याला कळले की ते वाईट बोलणं त्याच्यासाठी आवश्यक होतं. ज्या कार्यक्रमात तो गेला आहे तिथे हिऱ्यासारखी अनमोल शिकवण मिळत होती, ती त्याने लगेच आत्मसात करायला हवी. नशिबाने त्याच्यासमोर दोन गोष्टी ठेवल्या होत्या, ही वाईट भावना आहे आणि ही अनमोल शिकवण. अशा वेळी माणसाचा ओढा त्या वाईट भावनेकडे नाही तर अनमोल अनमोल शिकवणीकडे असला पाहिजे. जीवनात काही माणसं शिव्या देतात तर काही लोक टाळ्या. दोन्हीही गोष्ट माणसाच्या जीवनात शिकवण देण्याचं काम करतात. पण मन म्हणतं शिव्या देणारी माणसं माझ्याजवळ येऊ नयेत. आयुष्यात सर्व प्रकारच्या लोकांचं व घटनांचं स्वतःचं असं अस्तित्व महत्त्व आहे. शोध घेतल्यावर कळतं की माणसाची जी काही उन्नती झाली आहे ती अधिकतर नकारात्मक वाटणारे लोक आणि घटनांमुळेच झाली आहे. विचारांच्या मनात, हृदयात तेज स्थानात घेऊन जाण्याने माणूस विचारांना पारखणारा पारखी होतो. ज्याप्रमाणे जवाहिऱ्याला हिऱ्याची खरी किंमत माहीत असते, त्याचप्रमाणे सकारात्मक विचारांचं महत्त्व पारखी जाणतो. त्यामुळे तो जीवनभर सुखी खुश राहतो. असा पारखी प्रत्येक दुःखी वाक्य, विचार यांना पारखून त्यांना हृदयस्थानात नेऊन सकारात्मक बनवतो. हृदयस्थान म्हणजे असं स्थान जेथे केवळ प्रेम, आनंद आणि शांतीचा अनुभव येतो. याप्रमाणे प्रत्येक दुःख देणाऱ्या घटनेचा शोध आणि बोध घेतल्याने माणसाच्या नजरेत तेज येईल व त्याला संपूर्ण ज्ञान मिळेल. त्यामुळे तो मुक्त होऊन आनंदाने खुलेपणाने जीवन जगू शकेल. तर मित्रांनो, तुम्हीही अशा तक्रारी करतायत का? करत असतील तर आजच थांबवा. या उदाहरणावरून तुम्हालाही समजलं असेल की कसं वागायचं, कोणती परिस्थिती आल्यावर त्या परिस्थितीशी सामना कसा करायचा, कोणतीही निगेटिव्ह गोष्ट आपल्यावर आल्यावरती तिला पॉझिटिव्ह कसं करायचं हे तुम्हाला ह्या गोष्टींमधून समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल, माहिती युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच तुमचे कोणी मित्र परिवारात अशा तक्रारी करत असतील, खूप दुःखी असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा व व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.